कोलबी मात्र एक नंबर आहे. मोठा बोईस पण आलाय बघा. पावशी बघा कसा खोला आहे बघा. डोलीमध्ये आलाय मस्त मोठा कासव आलाय. तो आपल्याकडे नाही, बाहेरचा कासव आहे. नाखवा त्याला सोडतोय. तर एकच डोलीची कोलबी कडक. नाखवाने घेतलाय बामट्या. नाखवा दुसरा बामट्या काय? हा सगळा बारीक बारीक म्हणजे तो अंडा आहे. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज भरपूर दिवसानंतर म्हणजे जवळजवळ पावसाळ्याच्या नंतर आज पहिल्यांदा चाललोय डोलीला. नाखवा निघाला डोलीला. का तर आता डोलीचा सीझन चालू झाला, तर कंटिन्यू सीझन आता पावसाळ्यापर्यंत असणार आहे. स्पेशली लोकांना डोलीच्या व्हिडिओ बघायला जाम आवडतात, म्हणून डोलीला चाललोय पहिल्यांदा भरपूर दिवसानंतर दत्ता नाखवा सोबत. तर बघतोय पाणी, सध्या पाण्याची हाईट आता जाम आहे, मोठा उधाण आहे, पाणी करंट जाम आहे पाण्याला, त्याच्यामुळं कोलबी वगैरे पडू शकते, बाकी मावरा पडू शकते. चला तुम्ही या या व्हिडिओचा जबरदस्त व्हिडिओचा आनंद घ्या. तर बघताय आता जेटीवर आपली मस्त बोट आली आहे. नाखवा दत्ता नाखवा यांचा भरपूर दिवसानंतर म्हणजे जवळजवळ वर्षानंतर दत्ता नाखवा यांचं आगमन आज झालाय. नाखवा सध्या फुल फॉर्म मध्ये, जवळजवळ एक वर्षांशी नाखवाचं दर्शन झालंय. नाखवा माजलाय थोडासा. बघताय काढली नाखवाने आपली बोट. पाणी करंट बघताय, जबरदस्त करंट आहे, कारण उधाण मोठा आहे, त्यामुळे करंट पण जास्त आहे. आपला जायचंय तिकडे बाहेरच्या साईडला. बाहेरच्या साईडला आपल्या डोले आहेत. इथून जाम करंट असतं. जेव्हा पाणी सुकतं तेव्हा इथून बाहेर पडण्यासाठी छोट्या होड्याने चढू नाही शकत. उतरताना उतरतील पण चढत ना चढणार नाही छोट्या होड्या, मोठ्या होड्या लागते. तर बघताय समोर आता आपल्या डोली दिसतायत, डोलींचं बोये दिसतायत. भरपूर दिवसानंतर असं डोलींचं बोये दिसलं, समाधान वाटला. बघताय आता पहिल्याच आपल्या डोलीचा बोया घेतलाय. डोली करायला केली आहे सुरुवात. ते लावलेले असताना एकदम व्यवस्थित टाईट मार बांधले असताना खाली. बघा बघताय पहिली डोल आपली, पहिली डोलची एके साईडनं आता बोये सोडले ना दोन्ही, एके साईडनं दोन्ही करसानं सोडलीत आणि लगेच आता तिकडनं बाद दुसरी घेत, दुसरी साईडनं घेत.
ही डोल भरपूर दिवसानंतर डोलचं दर्शन. आज बघू आपण आज डोलीला काय मावरा पडतोय. असा जेव्हा उधाण असतं तेव्हा कोलबी जास्त असतं. मग ते आता पटापट पटापट डोल आतमध्ये खेचायला केली सुरुवात, कारण होडी डायरेक्ट सोरल्या सोरली जाते अशी होडी डायरेक्ट सोरली, मग ती डोल होडी अंगावर झाली का डोल थोडी वठावर सैल येतं. वर वडा वरा वरा वरा. बघा बघताय आता डोल आपली खोला असते असते यायला सुरुवात झाली. डोलीचा मावरा म्हणजे मज्जाच वेगळी. खिचो खिचो. चला आता सारे चारीचे चारी त्याचं ते पदर असतात, म्हणजे डेटी परा दोन दोन असतात, ते सगळं आता काढून झाले. आता आपली डोल बघताय पूर्ण डोल आपली अशी तरती झाली. बारीक कोलबी जास्त दिसते बघा, कोला उचलाच्या आधीच मी सांगते का बारीक कोलबी जास्त आहे, भरपूर आहे पण बारीक आहे. मग तो बामट्या निघला बाहेर बघा पहिलाच कोलबी, कोलबी मस्त आहे एकदम. तर बघताय आपली पहिली डोल खेचली आणि पहिली डोलीमध्ये आपला खाजण बघताय कोलबी जबरदस्त आली, एकदम भारी आहे आणि कोलबीची साईज पण भारी आहे. ते साफ करताना मी तुम्हाला सगळं दाखवीन, काही चिंता करू नका तुम्ही. लगेच फटक्याने एक डोल करली आणि लगेच दुसरी डोलीवर नाकवा. लाईन मध्ये अशा बघताय अशा लाईन मध्ये डोली असतात, सगळे लाईन मध्ये बोई दिसतात, ते नाकवाच्या डोलींचं बोई आहेत. लगेच एक डोल काढली, खोला साईडला ठेवला, दुसऱ्या डोली काढायला लगेच दुसरी डोल काढायला सुरुवात. कारण या नाकवाचा कसा हिशोब आहे, हा नाकवा डायरेक्टली म्हणजे डोली कार कार करील आणि जाईल डायरेक्ट बदरावर, तिकडं दिसत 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 म्हणजे बाऊ दिसायला बदरावर. बघताय लगेच दुसरी डोल खेचायला सुरुवात केली, दुसरी डोलीचा खोला आता येईल, दाखवते कसा मावरा असणार आहे दुसऱ्या डोलीमध्ये सुद्धा. बघताय लगेच सोडून दिली बोयावरून, डोल सोडून दिली बोट आपली. लगेच होडी पुढे आली, त्याच्यामुळे थोडा खेचायला सैल गेला. म्हणजे काही गोष्टी अशा टेक्निकली करायला लागतात.
आणि जागेवरूनच खेचत राहिला असता तर मग तिघांचा जोर पण कमी पडला असता. या नाखवाच्या डोली नाही ना जास्त मला मावरा दिसेल, कचरा कमी असतं. तर तो तो जो खोला आपण बघितला त्याच्यामुळे तुम्हाला दिसला असेल की बहुतेक म्हणजे मावराच आहे, कोलबीच आहे. याच्यान कचरा दिसते पण मग त्या डोलीने या डोलीन पण आपला मस्त कोलबी दिसते. कचरा या डोलीन कचरा आलाय, मिक्स कचरा भरपूर आहे डोलीन. कोलबी पण बघताय जबरदस्त आहे. एकदा डोल तर ती सैल झाली का त्या वरती वरती येतं सगळे कोलबी. बोईस बघ असला मोठा आहे, काय आहे मोठा टाकून. कचरा भरपूर आहे डोलीमध्ये. बघताय खोला भरलाय, कचरा मिक्स जास्त आहे. कोलबी मात्र एक नंबर आहे. बघताय दुसरा खोला आलाय आणि दुसऱ्या खोल्याने पहिल्यापेक्षा भारी माल आलाय. मोठा बोईस पण आलाय बघा, औशी मोठ्या मोठ्या बोईस मावर आलाय, जबरदस्त आलाय. कोलबीची साईज पण चांगली आहे. लगेच असा जो डोल घेतल्या घेतल्या डोलीचा जो म्हणजे डोलीपासून काही बोलतायत ना म्हणजे हे असतं ते मकड, त्याला काय होतात कुजली, कुजली पण दिसते बघा, ही कुजली चमकते, ते कुजली वगैरे असतं आणि थोडं चिखल आलेलं असतं, मग त्याच्यावर लगेच पाणी मारून तो सगळा काढायला लागतं, क्लीन करायला लागतं. काही पाहतच नाही म्हणजे आजूबाजूला डोले आहेत, लगेच एक घेतली दोन घेतली, लगेच बाजूला तिसरी डोल आणि लगेच तिसरी डोल पण खेचायला काढायला सुरुवात केली. हेच आहे की म्हणजे काही लोक काय करतात की डोली काढतात निसतात, काढतात निसतात, असं नाही. पण नाखवाचं कसं आहे, करता नाखवा तुम्हाला डायरेक्ट डोली सगळ्या काढेल आणि बंदरान जाऊन मावरा निसत बसेल. हे बघा कशी डोल लगेच बघताय मस्त. आता डोल खेचायला केली सुरुवात, भारी एकदम, म्हणजे एकदम पद्धतशीर काम असतं. पटापट पटापट खेचून, म्हणजे तुम्हाला विचार केलात ना तर अर्ध्या तासामध्ये आपल्या सगळ्या डोली म्हणजे पाच सहा डोली सगळे खेचून होतात. हे माल माल वरती आलाय बघ, कोलबी दिसतंय मस्त एकदम जबरदस्त कोलबी दिसतंय. हा बघलीस कशी ताकद आहे आमच्या पोरान, लगेच कचक्यान वरली वरती कोलबी बघताय एकदम जबरदस्त.
तुम्हाला साफ केल्यानंतर व्यवस्थित तिची साईज वगैरे दाखवीन कोळबीची. तीन डोली आपल्या खेचून झाल्यात. पटापट आपण लगेच दुसऱ्या डोलीवर जाणार आहोत. तिकडंच आपल्या नाव्याचीच दुसरी बोट आहे डोलींची. गाणं नाखवा आहे तिकडं. त्या डोली घ्यायचं, त्यांचा डोली घ्यायचं काम चालू आहे. नाखवा मस्त बसलाय आरामात. बम बम बोले. नाखवा मस्त आरामात बसलाय डोली घेताना बापये. नाखवा <laughs> नाही, नाखवा आरामात बसलाय. आया नाखवा आमचा एकटा वरतय. पावर आहे माणसाचं, पावर आहे. यो बघ पाहुणा काय बसलाय बघ उरला. या डोलींचा जर विचार केला तुम्ही डोलींचा, तर कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार रुपये नुसती एक डोल बनवायला लागतो. एक सहज सात आता ही सगळी एक डोल ते नॉर्मल तुम्हाला फक्त या नॉर्मल डोली सांग पस्तीस चाळीस हजार लागतात नवीन डोल बनवायला. ते सहज टाकलं ते सजांवर एवढा खर्च आहे ना, तुम्ही विचार कराल की ते नुसते गोळे टाकत नाही, त्यांचे दगड येतात ते टनावर असतात मोठे मोठे, आणि त्याला खर्च आहे. त्याला जी रस्सी येते ना कमीत कमी पंधरा वीस हजाराची रस्सी नुसतं रस्सीच लागत असेल एकवीस हजारला. अशातलं किती बनवायला लागतात बघा. आणि मग होडी, त्याच्यामध्ये होडी आली, होडीचा डिझेल आला, बापही आलं, भरपूर काय गोष्टी असतात. तुम्हाला फक्त नुसती डोल दिसतं, त्याचा पडणारा मावरा दिसतात, भरपूर अशा गोष्टी असतात. कुठलाही कुठलाही खाडीतला धंदा असा फुकट नाही होत, त्याच्यासाठी पहिली मेहनत तर असतात, पण पहिला त्याच्यासाठी लागणार खर्च असतो, इन्व्हेस्टमेंट त्याच्यासाठी खूप असते. चौथी डोल आणि सध्या कोलबी पडते मस्त, त्याच्यामुळं डोलीना आता सुरुवात जस्ट झाली. नवीन सीझन डोलींचा सुरू झालाय. हे डोलीन पण मस्त कोलबी आल्या, म्हणजे पहिले तीन डोलीन तर आल्याच, पण हे डोलीन पण कोलबी दिसते, वरतीच दिसते. खोला अजून साफ करत न्यायचा आहे आणि खोल्यावरतीच कोलबी दिसते. बघा पटापट पटापट बघताय, डोल ओढाचं काम चालू आहे. टाइमपास नाही पाहिजे, कारण लगेच ती कोलबी वरती येत. बघा कशी कोलबी आहे मस्त, वरतीच दिसते खोल्याचे. तो बघा खोला बघा कोलबीचा कसा आहे. बघा कशी हलते बोट आमची. हे बघा कसा खोला आहे बघा.
आहे तो
कासव कासव.
त्या बघ,
ये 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 दोन आहेत, ये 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 ये.
तीन आहेत बघ. चिंबोऱ्या चिंबोऱ्या, ये चिंबोऱ्यांना लई मागणी. ही बाई आहे बघ. नाखवा लय पटापट होत आहे. आता आपल्या डोलीमध्ये आलाय मस्त मोठा कासव आलाय. तो आपल्याकडचा नाही, बाहेरचा कासव आहे आणि आपण त्याला लगेच रिलीज करणार आहोत. चलते जाता नका बघू शकताय कासव थोडासा तो अनकॉन्शियस झालाय, पण तो होईल. कसला आहे बघा, नाखवा त्याला सोडतोय. हा एकदम पद्धतशीर, एकदम पद्धतशीर नाखवानी कासव केला रिलीज. पुण्य पुण्याचा काम भेटला नाखवा. चला नाही आता कोलब्या बघताय आपल्या. तर एकच डोलीची कोलबी आणि बघताय मस्त भारी कोलबी आले एकदम जबरदस्त.
बघ, चावली बघ, चावली बघ, चावली बघ.
हे बघा आता यो माकल्यांचा नवीन जीव, म्हणजे ज्या मोठ्या माकल्या आल्या त्या त्यांचा यो बारीक जीव आलाय बघा आता कडक. पटापट पटापट डोली काढल्या आणि आता चाललो बंदरान. पाच डोली होत्या, पाचीच्या पाच डोली काढल्या. आता मस्त बंदरान चाललोय. तिथं जाऊन आता तो सगळा मावरा निसाचं काम करणार आहोत. सगळा मावरा निसरून सगळा वेगवेगळा करायचा. कोलबी बारकी कोलबी, मोठी कोलबी, बाकी मावरा, आणि नंतर तो बर्फ मारून पॅक करून ठेवायचा. समोर करंट बघताय, करंट यो हाय नावा माणिक टोक आणि नावा माणिक टोकांचा यो करंट बघताय. होड्या चढता चढत नाही. हे दोन्ही नाखवांच्या बोटी एकदम पॉवरफुल आहेत मग इंजिन, त्याच्यामुळे ये बिंदास चढतात. आवरे करंट मधून दुसरी होडी चढणारच नाही. बघा कसा करंट आहे. तर बघताय आता पोचतोय आपण बंदरामध्ये. आपली दुसरी पण सोबत होती, ती पण बोट आली, आता बंदरामध्ये झाली. दोन्ही बोटी बसल्यात बंदरात. तर बघताय आता आम्ही मस्त इथं मावरा निसाला बसलो. कोलबी आपली वेगळी काढायची आहे, बारीक मोठी, भाव वेगवेगळे आहे, त्याच्यामुळे कोलब्या वेगळ्या काढायला लागतात. नाखवाने घेतलाय बामट्या. नाखवा दुसरा बामट्या काय मानवत कर.
अरे बाबा,
शंभर आहे बघ, भारी होती.
कडक.
हे बांधतं का?
तर बघताय आपल्या डोलीमध्ये आहे ना चिंबोरी पडली, म्हणजे लाखो करोडो अंडी सोडायला आली ती चिंबोरी आहे. जरा जवळ करे बघ, चालते कशी बघ. ही सगळी दिसते ना, ही सगळी तिची काही लोक पेर बोलतात. हा सगळा बारीक बारीक म्हणजे तो अंडा आहे, तो पिवळा पिवळ्या कलरचा दिसते सगळा अंडा आहे. आणि ती खाडी खाडी चिंबोरी आहे. ती चिंबोरी तुम्हाला वरती म्हणजे राखलेल्या याच्यामध्ये, या खड्ड्यामध्ये किंवा अशा याच्यावरच्या साईडला अंडे कधीच सोडत नाही. ही चिंबोरी कधी पण अंडी अशी खाडीमध्ये उतरल्यानंतर वाते पाण्याला सोडतात, ती आपण सोडणार आहे, रिलीज करणार. आता पुढचा खोला,
हे बघ आले बघ.
ही बाली वरती झाली बघ. हा ही मस्त एकदम ब्रँडेड माल.
टाक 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 पटकन.
टाक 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 टाक, ब्रँडेड माल आहे बघताय. हा ती पायावर टाकतो खोला होताचा, ती पण निघली बघ.
हे बघ येऊ.
एक नंबर माल. चला या आपण दोन मारल्या, आतमध्ये दोन तीन आहेत बघ.
हे काय हे बघ. हे काय वाटतं
हिनं बांधलेल्या वेगळ्या ठेवलं पाहिजे जरा,
बांधलेला वेगळ्याच ठेवायचा नाही तर चालले ते मोठी.
पोराच्या नाही तर त्या
हे बघ, हे बघ, मस्त वाटतं.
करप्या ती उजे शिंबोऱ्या मस्त आहेत. चला हे लगेच आपला निसाला बसायला लागेल मेन म्हणजे. हे बघा डायमंडचा हार आलाय.
अरे रे, काय शिकाली जरी.